मांडवा फाट्यावर ओबीसींनी रस्त्यावर टायर जाळून रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी समाज बांधव यांची आज शनिवार दिनांक 22 जून रोजी दुपारी 1 वाजता उपस्थिती होती. यावेळी ओबीसी समाज आक्रमक होताना पाहायला मिळाला. त्यांनी रस्त्यावर टायर आणि मोठे लाकडे जाळून महामार्ग अडवला होता. परळी धर्मापूर्वी जाणाऱ्या रस्त्यावर महामार्गावर मांडवा फाटा या ठिकाणी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी तीव्र अशा घोषणाबाजी करण्यात आली. एकच पर्व ओबीसी सर्व अशा घोषणेने परिसर दणाणून गेला. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावू नये असे म्हणत ओबीसी समाज बांधवांनी रस्त्यावर उतरून महामार्ग अडवला. यावेळी टायर आणि लाकडे जाळून महामार्ग रोखण्यात आला. यावेळी लांबपर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या होत्या.
अरे नेमका पत्ता काढू आहे.
अरे या जरांग्याचं करायचं काय?
एकच पूर्व. अरे नेमका पत्ता काढू आहे.
या जरांग्याचं करायचं काय? जरांग्याचं करायचं काय? जरांग्याचं करायचं काय? जरांग्याचं करायचं काय?
अशा प्रकारे मांडवा फाट्यावर ओबीसी समाज बांधव रस्त्यावर उतरून आक्रमक झाले होते.